अहिल्यानगरमध्ये जातीय अपमान व मारहाणीचा आरोप, प्रकरण चर्चेत. अहिल्यानगरमध्ये अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दाखल प्रकरणामुळे गंभीर चर्चा सुरू झाली आहे. ॲट्रॉसिटी कायद्यात गुन्हा नोंद असलेल्या प्रकरणात पीडित तरुणाने स्वतःच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त करत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे दाद मागितली आहे. कायनेटिक इंजिनिअरिंग कंपनीत काम करणाऱ्या विवेक गायकवाड या तरुणाने दिलेल्या तक्रारीनुसार कार्यालयीन कामकाजाच्या दरम्यान त्याच्याशी जातीय आधारावर अपमानास्पद वर्तन झाले, तसेच शारीरिक मारहाणीचा प्रकार घडल्याचा आरोप आहे. या घटनेदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला लोगो फाटल्याचंही तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत एफ I R दाखल असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. मात्र पीडिताने आरोपीकडून भविष्यातील संभाव्य धोका आणि वारंवार त्रास होण्याची भीती व्यक्त केली असून त्यामुळे तातडीच्या संरक्षणाची मागणी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पीडिताने जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देत योग्य ती कायदेशीर कारवाई व संरक्षण देण्याची मागणी केली आहे. आता या प्रकरणात पुढे काय निर्णय घेतला जातो याकडे अहिल्यानगरमधील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
मी विवेक गायकवाड, कायनेटिक कंपनीमध्ये काम करीत असताना अ, शशिकांत गुळवे यांनी जातीवाचक शिवीगाळ केली व हाणमार केली. त्यानंतर मी अ, कोतवाली पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असून त्या आरोपीला अटक केलेला नाही आतापर्यंत. त्याच्यानंतर Nagar तालुका तालुका पोलीस स्टेशनला पण दुसरी फिर्याद दिलेली, त्याबरोबर आ- अटक नाही झाली त्याला. आता मी एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर हे पक्षाच्या वतीने अ, पक्षाच्या वतीने त्या उपोषणाला बसण्यात येईल.
आंबेडकरी चळवळीतील मित्र आयुष्यमान विवेक गायकवाड हे कायनेटिक कंपनीमध्ये गेली कित्येक वर्षापासून कामाला आहे. त्या ठिकाणी असलेला H R manager Shashikant Gulve यांनी ज्यावेळेस त्यांच्याकडे त्यांना भेटण्यासाठी गेलते त्यावेळेस त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून गचांडीला धरून मारहाण केलेली आहे आणि त्यावेळेस यांनी विवेक गायकवाड यांनी स्वतः कोतवाली पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. ॲट्रॉसिटीसारखा अत्यंत गंभीर असा गुन्हा असल्या असतानासुद्धा त्यांनाही कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्यानंतर गुन्हा मागं घेण्यासाठी त्यांना नंदनवन हॉटेलच्या समोर मारहाण करण्यात आली आणि त्यावेळेसही Nagar तालुका पोलीस स्टेशनला, कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असताना सुद्धा त्यांना अद्यापही म्हणजे गेली चार ते पाच महिने या प्रकरणाला होऊन सुद्धा अद्याप त्यांना अटक झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि यांच्या संघटनेच्या वतीने आदरणीय एस पी साहेबांना आम्ही भेटलेलो आहे. त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलं आहे की लवकरात लवकर आरोपीला आम्ही अटक करू आणि जर आरोपीला लवकरात लवकर अटक झाली नाही, त्यांना निवडणुकीच्या कामातून त्यांना ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस आम्ही गेल्या अजून आठ ते पंधरा दिवस त्यांची वाट बघू आणि ज्यावेळेस त्याला अटक होणार नाही पक्षाच्या वतीने आणि यांच्या कुटुंबियासमोर एस पी ऑफिसच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसू, याची गंभीर नोंद या प्रशासनाने घ्यावी. अन्यथा प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या माध्यमातून आणि जयदीप भाई कवाडे यांच्या माध्यमातून आम्ही हे प्रकरण पूर्णपणे महाराष्ट्रभर कसं नेता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.